मस्तानी म्हटलं की आठवण येते ती पुण्याची. तर आज आपण घरच्या घरी अगदी साध्या सोप्या पद्धतीने पुण्याची फेमस अशी मँगो मस्तानी करणार आहोत. चला तर वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. तर सर्वात प्रथम मँगो मस्तानी करण्यासाठी मिक्सरच्या जारमध्ये दोन मोठ्या हापूस आंब्याच्या मी फोडी घालून घेतलेल्या आहेत. आता त्यामध्ये एक कप आपण रूम टेम्परेचरवरील थंड असे दूध ओतून घेऊयात. हापूस आंब्यामुळे मँगो मस्तानीला टेस्ट आणि कलर देखील खूप सुंदर असा येतो. आता त्यामध्ये मी तीन चमचे साखर घालून घेतलेली आहे. आता मँगो मस्तानी करण्यासाठी जो आंबा घेतला ना तो कितपत गोड आहे त्यानुसार साखरेचे प्रमाण थोडेसे कमी किंवा जास्त होऊ शकते. साखर घालून घेतल्यानंतर त्यामध्ये आपण साधारणपणे दोन स्कूप व्हॅनिला आईस्क्रीम टाकून घेऊयात. व्हॅनिला आईस्क्रीमऐवजी तुम्ही या ठिकाणी मँगो आईस्क्रीम घातले तरीही चालेल. आता हे सर्व जिन्नस घालून घेतल्यानंतर अशा प्रकारे मी मिक्सरला फिरवून घेणार आहे. एकदा मी दाखवल्याप्रमाणे मँगो मस्तानी केलं की पुण्याच्या मँगो मस्तानीची नक्कीच आठवण येईल, इतकी चवीलाही भन्नाट अशी लागते. दुधाचं प्रमाण मँगो मस्तानी कितपत दाटसर हवी त्यानुसार कमी जास्त होऊ शकते. तर मँगो मस्तानी करण्यासाठी ह्या ठिकाणी मँगो शेक तयार झालेला आहे. चला तर लगेच आता आपण मँगो मस्तानी करायला सुरुवात करूयात. हापूस आंब्यामुळे मँगो मस्तानीला खूप छान टेस्ट येते, त्यामुळे हापूस आंब्याचाच वापर करा. चला तर आता आपण मँगो मस्तानी सर्व करूयात. तर त्यासाठी ग्लासमध्ये बारीक चिरलेल्या आंब्याच्या फोडी, बारीक तुकडे केलेले ड्रायफ्रूट्स, एक चमचाभर तुटी फ्रुटी, त्यानंतर एक स्कूप त्यामध्ये व्हॅनिला आईस्क्रीम टाकून घेऊयात. आपण आता ग्लासमध्ये जिन्नस घालणार आहोत नाही ते तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आता आईस्क्रीम घालून झाल्यानंतर त्यामध्ये मँगो शेक आणि बारीक चिरलेल्या आंब्याच्या फोडी देखील घालून घेणार आहोत. आता मँगो मस्तानी तुम्हाला सर्व करते वेळी कशी करायची आहे ना ते तुमच्या आवडीनुसार तुम्ही करू शकता. व्हॅनिला आईस्क्रीम, बारीक चिरलेले ड्रायफ्रूट्स, थोडीशी टुटी फ्रुटी, त्यानंतर बारीक चिरलेल्या आंब्याच्या फोडी. मँगो मस्तानीची शान वाढवण्यासाठी त्यावरती आपण एक चेरी ठेवून घेणार आहोत. तर अशा प्रकारे ह्या ठिकाणी पुण्याची फेमस अशी मँगो मस्तानी घरच्या घरी अगदी साध्या सोप्या पद्धतीने तयार झालेली आहे. तुम्ही देखील ही मँगो मस्तानी करून पहा आणि कशी झाली ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. नेहमीप्रमाणे माझी रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. जे कोणी नवीन असतील ना त्यांनी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बेलची घंटी वाजवला तर अजिबात विसरू नका. धन्यवाद.